बऱ्याच ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोथिंबीर सध्याला पिवळी पडत आहे, वाढ खुंटलेली आहे. बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यामुळे जमीन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काळी सलेट केल्यामुळे 4-5 दिवसापासून लगातार पाऊस असल्यामुळे पानं पिवळे पडत आहेत. तर बऱ्याच ठिकाणी 2-3 4-5 दिवसापासून पाणी सततचं असल्यामुळे आता 2 दिवसानंतर जसंही उघाड मिळाली की आपल्याला बरेच ठिकाणी पिवळेपणा जाणवत असतो. मग बरेच शेतकरी PGR, बुरशीनाशक, टॉनिक या औषधांचा वापर करत असतात. तर त्या सर्व निकावरती आपल्याला काय काम करावं लागेल याच्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. शेतकरी बांधवांनो, तत्पूर्वी आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त कोथिंबीर उत्पादक ग्रुपमध्ये शेअर पण करण्यात यावे. मित्रांनो, आता तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की बरेच शेतकरी सध्याला कोथिंबीर केली आहे. मार्केटमध्ये सध्याला बऱ्यापैकी 50 रुपये किलोपासून तर 40 रुपये किलोपर्यंत मार्केट सध्याला कमी जास्त होत आहेत आणि मार्केट वाढण्याचे चान्सेस आता बरेचसे व्यापारी लोक म्हणत आहेत की पाणी पडल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर बरेच ठिकाणी माल पिवळे पडत आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर पाणी असल्यामुळे तर कुठे ना कुठे जिथं कोथिंबीर चांगली आहे, जिथं कोथिंबीर वेळेवरती काढायला येते तर रेट 100% मिळत असतो. हे गेल्या 4-5 वर्ष असं शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचा अनुभव ठरलेला आहे आणि हे 100% खरं होतोच. तर मित्रांनो, तर आपल्याला फवारणीमध्ये कोणत्या औषधांचा वापर करावा लागेल किंवा पेरणी जर करणार असेल तर जमीन कशी सिलेक्ट करायला पाहिजे. सध्याला मे महिना चालू आहे, तर पावसाळ्याच्या हिशोबानं पण आपल्याला नियोजन करावं लागतो. तर तत्पूर्वी आपण फवारणीबद्दल माहिती घेऊया. तर जसंही उघाड मिळाली, सिम्पलमध्ये उन्हाचं टेम्परेचर जर पडलं, तापमानामध्ये सिस्टॅमिकवालं बुरशीनाशक सिलेक्ट करायचं. जसं की टाका पडलेला असतो, अँथ्राकोनोज किंवा अर्ली ब्लाईट, ज्याला की आपण लवकरात लवकर येणारा करपा, ओला करपा पण येण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यासाठी आपल्याला अगोदर फँगोहिट म्हणून मार्केटमध्ये औषध असतं आणि त्याच्यासोबत स्प्रेड 90 हे दोन्ही औषध एकत्र मिक्स करून पूर्ण रीतीनं जसं जमिनीला आपण तणनाशकाची फवारणी घेत असतो तशी फवारणी घ्यायची. पूर्ण ओलं चिंब करून घेतल्यानंतर त्या औषधाचा रिझल्ट नाही नाही बी म्हणलं तर 18 ते 24 तासामध्ये आपल्या कोथिंबीरसारख्या पिकावरती पाहायला मिळतो. टाका पाहायला मिळणार नाही, ओला करपा जाग्यावरती कंट्रोल होईल आणि येणारा करपा जे असतो ते करपा पण आपल्याला पाहायला मिळणार नाही. तो झाला लगेच एक 4 दिवसानंतर पिवळी झालेली कोथिंबीर असते. कलर हिरवी होणे, काडी बनणे किंवा चमक चकाकी याच्यासाठी ग्रीव, नायटो आणि एखादी बुरशीनाशकामध्ये तर घेतला तर अँट्राकॉल किंवा एलिट ह्या दोन बुरशीनाशकापैकी एक बुरशीनाशक सिलेक्ट करून त्या कंटेंटसोबत औषधाचा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय की सध्याच्या क्लायमेटमध्ये बरेच शेतकरी सध्याला कोथिंबीरकडे वळत आहेत किंवा कोथिंबीर पावसाळ्याच्या हिशोबाने पेरणी करत आहेत, तर करावे का न करावे याची पण थोडक्यात मी माहिती तुम्हाला माझ्या अनुभवानुसार कळवतो. मित्रांनो, कोथिंबीर जर करायचं असेल तर करू शकतायत, पण जमीन निचरा होणारी जमीन सिलेक्ट करा.
पाणी थांबू नये, पाणी पडून बी जर गेला तर जमिनीचं लवकरात लवकर वापसा लेवल आपल्याला पाहायला मिळावे. पाणी अतिरिक्त जास्त झालं तर कोथिंबीर पिवळी पडते, करपा येतो. आणि या दिवसामध्ये हे पण खरं आहे की बाबा ज्या शेतकऱ्यांची कोथिंबीर टिकली त्याला 100% रेट मिळतोच. कमीत कमी केलेला खर्चपेक्षा दुप्पट पैसे बनतात. 20,000 रुपये जर खर्च केला 30, 35, 40,000 रुपये बनताच म्हणजे बनताच. हे आम्ही पाहिलेलं आहे आणि 100% खरं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला पावसाळी कोथिंबीर बियाणं पाहिजे असेल, कोथिंबीरबद्दल फवारणीबद्दल पूर्ण माहिती पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर आणि सविस्तर डिटेल्समध्ये माहिती विचारून घेऊ शकतायत. शेतकरी बांधवांनो, अशीच आम्ही नवीन नवीन थोडक्यात माहिती आपल्यासाठी पुरवत राहू. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे.